काळाच्या पुढे जाता येत नाही. आज राज्याचे प्रमुख पद सांभाळत असताना ते त्यांच्या दरे या गावी जात असताना तिथे शेती करताना त्यांचे फोटो काढतात आणि ते आम्ही पाहतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही ते पाहतो. मी देखील गावी असताना सहा वाजता शेतात जातो, मात्र आमचे फोटो कोणी काढत नाही आणि ते सोशल मीडियावर येत नाही. त्यांच्यासारखी आमची फॅन फॉलोइंग नाही आहे, अशी फटकेबाजी अजित पवार यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील चरित्र ग्रंथाचा प्रकाशनाचा कार्यक्रम आज पार पडला. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते योद्धा कर्मयोगी एकनाथ शिंदे या चरित्र ग्रंथाचे ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे प्रकाशन सोहळा पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौटुंबिक वाटचाल, ज्यांची जडणघडण, त्यांचा संघर्ष, कष्ट, त्यांच्या राज्याच्या विकासातील योगदान या साऱ्याच्या लखजोखा या ग्रंथात मांडण्यात आलाय. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात अजित पवार यांनी जोरदार फटकेबाजी केली. यावेळी अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलंय. भाजप मला मुख्यमंत्री करणार हे मला आधीच सांगितलं असतं तर आपण अख्खी राष्ट्रवादी फोडली असती आणि इकडे आणली असती, असं अजित पवार म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांची टर्म नव्याण्णवची आहे, शिंदे यांची दोन हजार चारची आहे. मी यांना सिनियर आहे, मी नव्वदचा आहे, मात्र हे सर्व पुढे निघून गेले. यांनी मला सांगितलं असतं की एवढे आमदार आणल्यावर मुख्यमंत्री करणार, मी तर पार्टीच घेऊन आलो असतो, असा पुनरुच्चार अजित पवार यांनी केलाय. आज एक आगळा वेगळा कार्यक्रम होतोय. सी पी राधाकृष्णन यांच्या राज्यपालपदाची सूत्रे हातात घेतल्यानंतर त्यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. हे प्राध्यापक ढवळ यांच्यामुळे होतंय. या ठाण्याच्या ऐतिहासिक नगरीत खूप काही घडलंय. त्यात एक शेतकरी कुटुंबातील मुलगा येतो काय आणि कामे करतो काय, त्यात नगरसेवक होतो, आमदार होतो, त्यानंतर मागे वळून पाहत नाही. मी नव्वदच्या बॅचचा आहे, सगळे पुढे निघून गेले. शिंदेंना मुख्यमंत्री करणार असं कळालं, मी मुख्यमंत्री करणार म्हणून सगळी पार्टीच आणली असती, असं अजित पवार मिश्किलपणे म्हणाले. लोकांच्या गराड्यात राहणारा हा मुख्यमंत्री आहे. मंत्रालयात कधी कधी आम्ही म्हणतो कॅबिनेटला खूप लोकांची गर्दी होते. माझ्या टर्मपासून अनेक मुख्यमंत्री झाले, मात्र सारखं गराड्यात मिसळून राहणारा असा मुख्यमंत्री मी कधीच पाहिलेला नाहीये. आम्ही शेतात काम करतो पण व्हिडिओ फोटो कधी येत नाही. त्यांनी अनेक संकटं झेलली आहेत. काळाच्या पुढे आपल्याला जाता येत नाही. आज राज्याचे प्रमुख पद सांभाळत असताना ते त्यांच्या दरे या गावी जात असतात, तिथे शेती करताना त्यांचे फोटो काढतात, ते आम्ही पाहतो, ते आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो. मी देखील गावी असताना सहा वाजता शेतात जातो, पण आमचे फोटो कोणी काढत नाही आणि ते सोशल मीडियावर कोणी टाकत नाही, कारण त्यांच्यासारखी आमची फॉलोइंग नाही आहे, अशी फटकेबाजी अजित पवार यांनी केली आहे. पुस्तकावर बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचा फोटो हवा होता असं माझं मत आहे, असं देखील अजित पवार म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.